नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पालकची मुद्दा भाजी कशी बनवायची ते बघूयात. सुरुवातीला एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालूयात. आता कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊ. इथं बघा मी डाळ शिजवून घेतले. एका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या घालू. त्यानंतर इथे मी 3 वाटी पालक बारीक चिरून घेतलाय तो घालू आणि 3-4 मिनिटं शिजवून घेऊ. पालक शिजायला जास्त वेळ लागत नाही, 3-4 मिनिटातच बघा पालक शिजलाय. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालू. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता चिंचगुळाचा कोळ घालू आणि एकजीव करून घेऊ. इथं बघा भाजी एकजीव करून झाले. आता 6-7 मिनिटं मंद गॅसवर शिजवून घेऊ. 6-7 मिनिटांनंतर बघा डाळ आणि पालक छान शिजला आहे. आता या भाजीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये 3 चमचे तेल मी गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालू आणि साल तडकेपर्यंत परतून घेऊ. शेंगदाणे तळून झाले की मग एक मोठा चमचा मोहरी घालू. मोहरी तडतडली पाहिजे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे बारीक चिरून घेतलेला लसूण घालू आणि परतून घेऊ. आता यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घालते. गॅस बंद करायचा आणि यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून परतून घ्यायचं. गॅस बंद केल्यानंतर शेवटीच लाल तिखट घालायचं, म्हणजे ते जळणार नाही. आता ही भाजी एका भांड्यात काढून घेऊ आणि त्यावर तयार केलेली फोडणी घालायची. ही फोडणी जास्तच करायची, कारण भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाताना प्रत्येक घासामध्ये ही फोडणी लागली पाहिजे, त्यामुळे या भाजीची चव खूप छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.